आमची आदिवासी जनता, त्यांचं किती मतदान आहे? 60-70% पर्यंत आपण जातो. मराठवाड्यातल्या माझ्या दलित बांधवांना माझं सांगणं आहे, नामांतर लढ्यामध्ये तुमचे घर जाळणारे कोण होते? 56 मोर्चे काढले तुम्ही. 56 मोर्चामध्ये तुमची मागणी होती की अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा. आमच्या ओबीसीच्या कुठल्या माणसाने कधी अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा म्हणून मोर्चा काढला होता का? आता आमच्या मुस्लिम बांधवांना आमचं सांगणं आहे, आणि तुम्ही मात्र हा अधिकार कोणाला दिला? स्टॅम्प पेपरवरती गावातल्या ग्रामसेवकाला, कृषी अधिकाऱ्याला, तो ठरवणार जात. आता आम्ही इथं विचारपीठावरती उपस्थित होतो. काही माणसांनी आम्हाला गावातले शाळेचे शिक्षक जातीच्या पुढं कु लिहायला सांगतात. मी दाखला दिलाय, पण जातीच्या पुढं कुली, पुढं तर कुली नाही तर मागं तर कुली, आणि दे ठोकून. अरे महाराष्ट्रामध्ये अनेक चोऱ्या बघितल्या आम्ही. महाराष्ट्रात चोऱ्या, अनेक चोऱ्या बघितल्या. एक झालेत एक. माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेडार, बेडार, रामोशी, बेलदार, वडार, सोनार, कुंभार, हा? तेली समाज, नाभिक समाज.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काल गेवराई येथील शृंगारवाडी या ठिकाणी लक्ष्मण हाके यांची सभा पार पडली. या सभेला हजारोंच्या संख्येने ओबीसी समाजातील बांधवांनी हजेरी लावली आणि ही हजेरी लावल्यानंतर आता ओबीसींची एकजूट ही हळूहळू होत आहे असं म्हटलं जाऊ लागलं. तर ओबीसी समाज हा आता एकत्र येतोय आणि एकत्र येऊन या हैदराबाद गॅजेटचा जो GR निघालेला आहे, या GRच्या संदर्भाने आपला आवाज हा उठवतो आहे. तर या हैदराबाद गॅजेटच्या लागू झाल्याच्या नंतर आता कशा पद्धतीनं आपलं आरक्षण हे आपल्या हातून निघून गेलेलं आहे हे सांगताना ओबीसींचे नेते हे मोठ्या प्रकर्षाने आपल्या गोष्टी समाजाच्या समोर मांडत आहेत.
आपलं आरक्षण आता संपलेलं आहे, ओबीसींचं आरक्षण संपलेलं आहे. या ठिकाणी कुणबी कुणबी मराठा असं म्हणत एक मोठा समाज हा ओबीसींमध्ये येतोय. मंडळी, काल लातूर या ठिकाणी छगन भुजबळ यांचं भाषण झालं. काल लातूरला छगन भुजबळ पोहोचले होते आणि ते पोहोचल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणाहून संपूर्ण समाजाला प्रबोधन करत असताना असं म्हटलंय की आम्ही आधीच आम्हाला अर्ध्यातलं अर्ध आरक्षण मिळतंय आणि त्यातही आता एवढा मोठा समाज आमच्यामध्ये येतो आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाला 550, 600, 700 कोटीपर्यंत मिळतात, पण ओबीसी महामंडळाला केवळ 5 कोटी देत आहे. त्यांना देतात तसं आम्हालाही द्या अशी विनवणी त्यांनी सरकारकडे केली. आणि एवढं असूनही आता आमच्या आरक्षणामध्ये इतका मोठा समाज येतोय हे देखील त्यांनी बोलून दाखवलं. तर लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे याचबरोबर ओबीसीतील असंख्य वेगवेगळे मंडळी आता या पुढाकाराने एकवटत आहेत. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा. धन्यवाद.